बहिणींनो आणि भावांनो, जी एस टी कमी झाल्यानंतर मात्र अनेक गोष्टीचे दाम कमी झाले. प्रत्येक गोष्ट उतरली, ते गाड्या असो, मोटर असो, घरगुती वस्तू असो. मात्र तेलाच्या किमतीत असे कितीने बदल होणार आहेत ज्याच्यामुळे दिवाळी गोड होणार आहे? तेलाच्या किमतीचा डब्बा पंधरा किलोचा कितीने घसरणार आहे, ज्यामुळे जे आहे दिवाळीला प्रत्येक सामान्य माणसाला तेलाच्या किमती स्वस्त पाहायला भेटणार आहेत आणि प्रत्येक गोष्टीमध्ये तेलाच्या किमतीचे दाम जे आहेत कशा पद्धतीने लिटर मागं, किलो मागं स्वस्त होणार आहेत, यासोबतच जी एस टीचा काय परिणाम आहे, दिवाळी आपल्याला तेलाची किती गोड होणार आहे हे आपल्याला पाहायचं आहे. बघा, तेलाची जरूरत आता दिवाळीला आपल्याला जास्त लागते. प्रत्येक गोष्टी फराळ असो, चकल्या असो, करंज्या असो, तळणं असो, बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तेलाशिवाय बनवता येतात. मात्र जी एस टी कमी झाल्यापासून लोकांची उत्सुकता लागली होती की नव्या जी एस टीमध्ये तेलाच्या गोष्टी किती कमी झालेल्या आहेत, कारण जी एस टीमध्ये प्रत्येक गोष्टीचे भाव कमी झाल्याचे आपल्याला पाहायला भेटतात. सामान्य माणसाला जर माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगतो. बघा, टेलिव्हिजन, मॉनिटर, प्रोजेक्ट, इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये मोबाईल असो, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतो, यांचा जी एस टी जे आहे तर अठरा अठ्ठावीस टक्क्याहून अठरा टक्क्यावर आला, म्हणजे सुमारे दहा टक्के कपात झाला आहे. मग यामध्ये तुम्ही मोबाईल खरेदी शकता, मोबाईलचं चार्जर घेऊ शकता, बॅटरी घेऊ शकता, टेलिव्हिजन म्हणजे टी व्ही घेऊ शकता, ते कोणत्याही कंपनीची टी व्ही असो, मॉनिटर घेऊ शकता, प्रोजेक्टर घेऊ शकता. म्हणजेच काय तर इलेक्ट्रॉनिक सगळ्या वस्तू ज्या आहेत तुम्हाला दहा टक्क्याने स्वस्त भेटतात. उदाहरणासह सांगायचं तर एक लाख दहा हजाराची टी व्ही, एक लाख अठरा हजाराची टी व्ही जी आहे आता तुम्हाला एक लाख आठ हजारला पडणार. म्हणजेच काय, दहा टक्के जे आहे आपल्याला स्लॅबमध्ये सूट भेटते. मग अशाच ते तेलाच्याही किमती कितीने उतरणार, कितीने वा वाढणार, ह्या सगळ्या गोष्टी आज आपल्याला पाहायच्या आहेत. बघा, वॉशिंग मशीन असो, ए सी असो, फ्रीज असो, रेफ्रिजरेटर असो, डिशवॉशर असो, यासोबतच कूलर असो, या गोष्टी आपल्याला पहिल्यांदा अठ्ठावीस टक्के जी एस टीने भेटायच्या, आज त्या गोष्टी अठरा टक्क्यावर आल्या. म्हणजेच काय तर आठ ते दहा टक्क्यांची घट आपल्याला यामध्ये पाहायला भेटते. म्हणजेच एखादी ए सी जर तुम्हाला चाळीस हजारात पडत असेल तर तिच्या आ दहा टक्के जे आहे आपल्याला मायनस करावं लागेल, म्हणजेच चार हजाराने स्वस्त होऊन जे आहे छत्तीस हजारापर्यंत आपल्याला ती पडते. मग त्यामध्ये वॉशिंग मशीन असतो, रे रेफ्रिजरेटर येतो, डिशवॉशर येतो, अशा अन्य वस्तू खूप आहेत. रोजच्या गरजेनुसार जर तुम्हाला माहीतच करायचं असेल तर अन्नधान्य, दूध, पनीर, दुधाच्या जेवढ्या काही वस्तू असतात, दही.
या यावर जे आहे पाच टक्के जी एस टी होता. म्हणजेच काय तर दुधाच्या वस्तूमध्ये बदाम शेक असो, दूध असो, पनीर असो, श्रीखंड असो, दही असो, मलाई असो, या सगळ्या चीज असो, या सगळ्या वस्तूंवर जे आहे पाच टक्के जी एस टी होता. मग आता तो जी एस टी पाच टक्क्याहून किती टक्क्यावर केला तर सगळ्यात आनंदाचं म्हणजे झिरो टक्क्यावर. म्हणजे काय तर पंधरा रुपयाचं दूध आता तुम्हाला जवळपास जे आहे पाच टक्क्याने वाढून होतं. म्हणजेच काय तर दहा रुपयावर पाच टक्के आपल्याला किती पडतात, त्यानुसार जे आहे आता पाच टक्के कमी होऊन आपल्याला स्वस्त पडणार आहे. म्हणजे झिरो म्हणजे नीलच केल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आता हे सगळं दूध, पनीर, तूप सगळं यांच्यासोबत झालं, मात्र यांच्यासोबत औषध गोळ्यांवर सुद्धा याचा परिणाम पडल्याचा आपल्याला पाहायला भेटतं. रुग्णालयाला बऱ्याच वेळेस जे आहे रुग्णालयात जाताना औषध उपचाराची गरज असते. सध्या हॉस्पिटलमध्ये औषधाचा इतका तुटवडा आपल्याला पाहायला भेटतो की कारण हॉस्पिटलच्या औषधं म्हणजे खूप महाग किमतीत असतात आणि ते सामान्य माणसाला परवडत नाहीत. त्यावर बारा किंवा अठरा टक्के जी एस टी होता, जो की आपल्यासाठी खूप अवघड होता. मात्र आता नवीन जी एस टीचे दर जर तुम्हाला माहिती केले तर तुम्हाला खूप आनंद होईल. जे अठरा टक्के जी एस टी होता औषधांवर तो पाच टक्क्यांवरच आलाय आणि जो बारा टक्के जी एस टी होता तो शून्य टक्क्यावर आलाय. म्हणजेच काय तर तुम्हाला औषध आता एक तृतीयांश पैशामध्ये म्हणजेच रुपयाचं औषध आता पंच्याहत्तर पैशामध्ये पडायलंय. एवढं स्वस्त जे आहे औषध केले. मग तेलाच्या किमतीमध्ये असे काय बदल झाले, तेलाच्या किमती अशा कितीने कमी होणार, कितीने वाढणार, हे बघण्या अगोदर आपल्याला आणखीन एक छोटी गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तेल हा आपल्याला महत्त्वाचा भारताला येणारा एक दुवा आहे. आपल्याकडे तेल तयार होत नाही तर तेल आपल्याला मागून घ्यावं लागतं. म्हणजेच काय तर आपल्याला तेल आयात करावं लागतं आणि आयात केलेल्या तेलाच्या किमती ज्या आहेत दिवसेंदिवस बदलत असतात. म्हणजेच काय तर आपण बऱ्याच देशाकडून जे आहे तेल विकत घेतो आणि तेल पुरवतो. मग आपल्याला हा तेलाचा भाव जे आहे त्या देशाच्या टेरिफ प्लॅननुसार कमी जास्त होत असतो. म्हणजे उदाहरणार्थ आज शंभर असेल तर उद्या एकशे एक रुपये किंवा उद्या नव्याण्णव रुपये. मग त्या तेलाच्या उत्पादनांवर आणि लोकांच्या मागणीवर डिपेंड असतं. तेल जास्त किंवा कमी हे लोकांच्या मागणीवर आणि उत्पादनावर डिपेंड आहे. म्हणून जे आहे तेलाच्या किमती थोड्या बहुत नेहमी कमी होत राहतात. मात्र याचा जे आहे दूरगामी परिणाम आपल्या आयुष्यावर पडत असतो. कारण तेलाला आपल्याला महिन्याला नॉर्मल घरी आठ ते दहा किलो तेल लागतच असतं. मग तेलाच्या किमतीमध्ये असे किती बदल होणार आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कारण दिवाळीचा सण आहे, दिवाळीच्या सणामुळे तेलाच्या किमती कितीने आपल्याला उतरलेल्या आहेत हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. प्रत्येक दिवाळीचे सण जे आहेत तेलाशिवाय जमत नाहीत. तेल आणि ब तळ तळीव यामध्ये दिवाळी आपली जी आहे पूर्ण बनते. मग चकल्या, खारुड्या, कुरड्या जे काही असो, मग भजे असो, मुरमुऱ्याचा चिवडा असो, बाकीच्या सगळ्या गोष्टी असो, ह्या तेलातूनच बनतात. आणि यानंतर मात्र तेलाच्या किमतीमध्ये जी एस टीमध्ये काय स्लॅब भेटला आहे की किती तेलाच्या किमती ज्या आहे जी एस टीच्या अंतर्गत उतरणार आहेत, जेणेकरून आपल्या सामान्य माणसाला तेल विकत घ्यायला आणि स्वस्त पडणार आहे का, तेलाचा पंधरा किलोचा डब्बा जे आहे किती रुपयाला पडणार आहे हे आपल्याला कळणार आहे. बघा, बहुतेक शुद्ध आणि खाद्यतेल हे पाच टक्क्यावर जे आहे, म्हणजे ह्याच्यात कोणतं कोणतं येतं, सनफ्लॉवर, मस्टर्ड, ग्राउंडनट, कोकोनट इत्यादी. म्हणजे काय तर जवळपास आपल्याला नारळाचं तेल, स सनफ्लॉवर म्हणजे सू सूर्यफूल, यानंतर मात्र बदाम ते बदाम तेल, पुन्हा यानंतर सोयाबीन, यासोबतच जे आहे आपल्याला ब भुईमूग, यासोबत असे बरेच तेल जे आहेत जी एस टीच्या पाच टक्के स्लॅबमध्ये आहेत. आणि जी एस टीचा पाच टक्के स्लॅब जे आहे ते टू पॉईंट झिरोमध्ये जे आहे आपल्याला काय पाहायला भेटतं तर बघा, the cooking oil G S T rate varied slightly depending on the type of packaging but falls under five टक्के slab in most case. New G S T rate of edible oils in India. म्हणजेच काय तर आपल्याला नवीन जी एस टी रेट जे आहे तर यामध्ये कमी होणार आहे. तर मात्र कधी कमी होणार, किती कमी होणार, तर काही याबद्दल अजू अजूनही माहिती जी आहे आलेली नाही. मात्र पाच टक्केचा स्लॅब ज्या ज्या गोष्टीला कमी केला आहे त्यामध्ये फक्त औषध येतं, बाकीचं कोणतंही येत नाही. म्हणून मग आता तेलाच्या किमती, नवीन किमती कधी कमी होणार, आता हे प्रश्न सर्वसामान्याला पडला आहे. म्हणजेच काय तर तेलाच्या किमती आपल्याला तीनशे किंवा दोनशे रुपयाने स्वस्त भेटणार आहेत. मात्र एकदा नवीन जी एस टीचा तेलाचा पाच टक्क्याचा स्लॅब आल्यानंतर सध्याच पाच टक्क्याचा स्लॅब अजून काढला नाही तर सध्या अठ्ठावीस टक्के, अठरा टक्के आणि बारा टक्क्याचा स्लॅब काढणार आहेत. मग पाच टक्क्याचा स्लॅब कधी काढणार, तर पाच टक्क्याचा स्लॅब जे आहे येणाऱ्या काळात लवकरच जे आहे मोदी सरकार काढणार. मग ते दिवाळीच्या पहिले काढू शकतात, जेणेकरून आपल्याला जर समजा पाच टक्क्याचा स्लॅब शून्य टक्क्यावर आला तर आपल्याला जवळपास पंधरा किलो तेलाचा डब्बा जो असतो तो दो बा चोवीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत भेटतो. तो जवळपास तीनशे ते चारशे रुपये किंवा पाचशे रुपयापर्यंत स्वस्त होऊन दोन हजारापर्यंत आपल्याला पडू शकतो. मात्र यासाठी जे आहे थोडासा वेळ आपल्याला द्यावा लागेल की तेल जे आहे स्लॅबमधून कमी होताना आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, तेलाच्या किमती लवकरच कमी होणार आहेत, काळजी करण्याची गरज नाही आहे. मात्र मोदी सरकारने लवकर पाच टक्क्याचा स्लॅब जे आहे हातात घ्यायला हवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.